ती वाटी ठेवायची, पाण्याची घागर भरून आणायची, शिवजीला अभिषेक करायचा आणि मग संपूर्ण पूजा आटपल्याच्या नंतर भस्म लावायच्या वेळेला आवाज द्यायचा, लक्ष्मी ए लक्ष्मी भस्म घेऊन ये. आणि मग ती बाई, त्या व्यक्तीची पत्नी, ती बाबाजी भस्माची वाटी आतमध्ये गाभाऱ्यात घेऊन जायची. पण योग असा आला, एके दिवशी पूजेला बसले, मशानभूमीत आले, पण प्रेतच काल जळालं नाही. काय करा, काय नाही केलं त्यांनी. घरी आले, ती वाटी जशाल तशी तिथे ठेवली, ती खापराचं झाकणी असेल काय म्हणते त्याला, ते ठेवलं. पूजेमध्ये मग्न आहेत, पूजा आटपली, नित्य ठरलेल्या नियमानुसार आवाज दिला, लक्ष्मी लक्ष्मी भस्म घेऊन ये. बाई एकाच आवाजात भस्म घेऊन जात होत्या. पत्नी होती ती, धर्मपत्नी होती ती. हो. आणि अशी ज्याला पत्नी भेटली असेल ना, एका आवाजात आवाज देते आणि काम करते, तो वनवासात असला तरी समजायचं मी स्वर्गात आहे. शंभर आवाज देऊनही ज्याची बायको बोलत नसेल, ते बंगल्यात असला तरी समजायचं मी मसन वाट्यात जळायलो. काय असं शास्त्र इचकायची गरज नाही, सोपा पुरावा आहे ना तो, काही एवढी तानापाणी करायची गरज नाही त्याला. हो. कर्कशे संगती दुःख उदंड फजिती, मालकाचा पुरावा आहे. ज्याच्या जीवनात सात्विक पत्नी आहे त्याचा संसार गोड आहे. भला कन्या खात असतील, आंबाड्या खात असेल, गोगऱ्या खात असेल, काय भेटेल ते खात असेल, पण माणसं पती आणि पत्नी एक संसारूपी रथाचे चाक आहेत. एक जर खालीवरी झालं तर गाडी कानी होत असती, उलथत असती, नाही जमत. एका आवाजात बाई भस्म घेऊन यायच्या, तीन आवाज दिले बाई येत नाही. बाईने विचार केला, तिसरा आवाज पडलाय, भस्म नाही, करावं काय? शंकर बुवा चौथा आवाज यायच्या आतच बाईनं अंगाला पेटून घेतलं, दारात पेटून घेतलं, ठण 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 चाळ लागला. आणि नंतर त्या भक्ताच्या लक्षात आलं, देवा काल कोणी जात नाही राहिलं, त्याच्याकरता चिता भस्म नाही, मी काय करू? भगवान शिवजीच्या घळा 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 अश्रू येत होते. देवा आज माझा नियम मोडतोय, देवा माझा नियम मोडतोय. डोळे पुसले आणि त्या गाभाऱ्याच्या बाहेर आले तर दारात राखुंड्याचा ढिगल होता. स्वामीजी मुठभर चिताभस्म घेतलं आणि भगवान शिवजीला भस्माचा लेप दिला. शिवजी प्रगट झाले. पुरविली आळी सांगते, हे भक्तराज, काय इच्छा आहे तुझी? तुझी आळी काय, इच्छा काय? काहीच नाही. ज्या धर्मपत्नीनं माझा नियम शाबूत ठेवला, तिनं जर पेटून नसतं घेतलं ना प्रभू सबदेवों के बाबा शिवजी, तर माझा नियम आज मोरडा असता. पण माझा नियम चालू ठेवण्याचं फार मोठं श्रेय तिला आहे. म्हणून माझी एकच आळी आहे, माझी एकच इच्छा आहे, तिला पुन्हा जिवंत करा. भगवान शिवशंकरांनी पुन्हा जिवंत केलं. पुरवेली आळी
आळे पुराविली
आ पुरवेली आळी,
पुरविली आळे
जे जे केली ते काळी, जे जे केली ते काळी,
केली ते ते काळी, जे जे केली ते ते काळी, जे जे केली ते ते काळी, केली ते ते काळी.
पुरविली आळी पुरविली आळी पुरविली आळी पुरविली आळी
आळी पुरविली आळी पुरविली आळी पुरविली
पुरविली आळी पुरविली आळी.
ज्या शिवजीच्या अधिष्ठानावर तो पुरावा एक आणि दोन पुरावे सांगणार. बरोबर साडे दहाला सोडायचं आपल्याला, दुसऱ्याच्या बांधात आऊत नाही घालायचं. नंतर फार मोठी भजनाची संध्या होणार आहे. गोरोबा काकाचे हात तुटले. तोडी लेकर आणेसाठी वैराग्याचा मेरू तो गोरा कुंभार, तोडी लेकर आणेसाठी किंवा विवेकासहित वैराग्याचे बळ, धगधगीत ज्वाळा अग्नी जैसा. कडकडीत वैराग्य. बसा रमेश बुवा. गोरोबा काकाचं कडकडीत वैराग्य. भजन बंद करू देत नव्हते. आपण जर देव भोधवाल बसलो, देव पूजेल बसलो ना, आमदारचा जर पिया आला ज्या त्या परिसरातल्या आणि फोन या आणि बायकून पाव, अहो आवरानं आमदार साहेबाचा पियेचा फोन आहे, हो मी लाईन देवाला गण, तुम्ही निघा.
हे रे बुकिया, अशी असतील का ती माणसं? देव येडा आहे का कोणाची इच्छा पूर्ण करायला? बोंबलू बोंबलू मेले माणसं, त्याच्या स्वप्नात नाही, स्वप्नात देवानं इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या योग्यतेचं भजन लागतंय. तू म्हणत असशील मी लय चांगलं भजन करतो, त्याला आवडलं पाहिजे सुमळ्या. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठला
हे तुम्ही माणसं पुढे बसता, गर्दी जमा होती, मलाही वाटतं मी लय कीर्तन चांगलं करतो. अरे देवाला आवडाव रे बाळ्या, लोकायला आवडून काय फायदा आहे? लोक जे कीर्तनात आहेत तेच तमाशात आहेत. किती लोकांच्या सगळ्याच्या बनेली काढा बरं, किती वारकरी आहेत पुढे बसलेले तर बनेलीला आंगडे काढ्या सुपाराव आणि छात्या दिसत्याल बऱ्याच लोकांच्या. आणि यायनं चांगलं म्हणलं म्हणजे महाराज चांगला असतोय. वांग हुरपळल्या आणि हुरपळीने यम तुला बाळ्या. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मालकानी चांगलं म्हणावं, मालकानी चांगलं म्हणावं. माणसं कोणाला चांगलं म्हणतात आहे की नाही? दुकानदार तुमच्याकडे आलतो ना मी चार तारखेला, स्मरणात आहे माझ्या तारीख, त्याला झाले दोन चार वर्षे वास्तूचं कीर्तन. मीठ खाल्ल्यावर ध्यानात ठेवताच तुम्ही माणसं. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठला.
भजन करू लागले. बाई पाण्याला गेल्या, बाबाजी धोत्राच्या आच्या गोच्या खोसल्या, उपरनं आवळलं टापर, चिपळ्या घेतल्या, दोन घागरी पाणी टाकलं, त्या मातोड्याचा चिखल केला आणि ते तुडू लागले. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. बाई पाण्याहून आल्या पाहिलं, वेगात सांगतो मला पुढचा विषय सांगायचा मार्मिक. पुरविली आळी गुडघ्या इतकाले पाये रक्तानं लाल, चिखली मिळाले रक्तमास, नवलाची गोष्ट ऐक सखये बाई, कुंभाराने बाळ तुडवेले पायी, हसत खेळत बोबडे बोलत. गोड लेकरू महेश, ते पोरग तोडील काकाने. बाईच्या लक्षात आलं भजन बंद केल्यालं काशीराम बुवा मालकाला पटत नाही, पण लेकरू माईला आवडत न, मायन ती माय ना. काय माईच्या प्रेमाचं वर्णन करायचं? संतांनी माईच्या प्रेमाचं वर्णन केलं, कवी लोकांनी माईच्या प्रेमाचं वर्णन केलं, कथाकारांनी कीर्तनकारांनी माईच्या प्रेमाचं वर्णन केलं. एक कवीले फार गोड बोलतात. एका बाईला देव भेटला, देव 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 भेटला आणि देवानं सांगितलं, बाई मी तुझ्या प्रसन्न आहे, तुला काय देऊ? देव जरी मज कधी भेटला जे हवे ते माग मनाला. ती बाई म्हणते मला जर कधी देव भेटला आणि तुला आवडन ते माग म्हणला, तर ती बाई म्हणली एकच मागेल, माझ्या आयुष्यातले काही दिवस माझ्या बाळाला देऊन टाक. इतकं अतूट प्रेम करणारी माय. लेकरू तुडीले काय वाटलं असेल, धनी माझं भजन बंद का, विषयच नाही बाकीचा, भजन बंद का म्हणून चाक फिरवायची काठी घेतली, दोन हाताने टाकणार, राहील का वाचल याचा विषयच नाही. बाईच्या लक्षात आले भजनानंदी व्यक्ती, पांडुरंगाची शपथ आहे. दिगंबर बुवा बायकोचं रूपांतर बहिणीत झालं, पांडुरंगाची शपथ आहे. शंकर बुवा हात लावतात, फेकून दिली काठी, पत्नीचं रूपांतर बहिणीत. सामान्य त्यागास बापान दुसरी पोरगी दिली. सगळ्यांना कथा बघण्यात आहे. पाया पडे जावाई, जावाई तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, पहिली सांभाळलं तसं हिला सांभाळा. दोन बायका, बाबा स्पर्श नाही. एके दिवशी कोणीतरी सांगितलं आणि आण बाटली, अंगावर हात घेतले, घरातल्या खांबाला तलवार बांधली. काय तलवार कट्यार काय असेल, तोडी कर आणेसाठी खंदशी हात तोडले. भजनाला काही अडचण नाही, तोंड चांगलं होतं, थोटकं वाजून भजन करायचे. अडचण एक आली दिगंबर बाबा, संक्रांत महिन्यावर आली. खशीराम बाबा सगळ्या बायका आल्या, आमच्या संक्रांतीला गाडगे कोण करायचे, हात तुटलेत. पुन्हा गावात कुंभाराचं घर नाही, हात तुटलेत. करायचं काय आता? आणि पूर्वीच्या बऱ्याच गोष्टी उधाऱ्यावर चालायच्या. सुतार मामा वर्षाची एकदा चंदी घ्यायचे, वर्षभर आवत भरून द्यायचे. नावी दादा एकदा चंदी घ्यायचे, वर्षभर दाढी कटिंग करायचे. हा नियम होता, नियम होता. या पुरुषोत्तम महाराज, विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
कुंभार दादा वर्षाची एकदा चंदी घ्यायचे, वर्षभर ते वर्णाला गाडगे वगैरे. आता कुकर आले तेव्हापासून गाडग्याचा विषय नाही, आता डबल गाडगे आले माणसं. आता मोठ्या मोठ्या शहरानं खापराचा तवा, खापराची कुकर, खापराच्या बिसलऱ्या. आता जुन्यावर आले माणसं, जुन्यावर. त्याला माहिती ना, हे जुनं आपण तुडीलं म्हणून तो कोरोना आलाय. एक लक्षात ठेवा, आपण असतोल नसतोल प्रत्येकाच्या दारात एक तरी झाडा असावा. भविष्यात असा उष्माघात होईल, असा उष्माघात होईल की आपण बिना अग्नीचे घरातली घरात कोंडून मरतोल.
वरी सर्व तेजाला शमवण्याची ताकद फक्त झाडात आहे. लय ओया झाडाच्या ज्ञानोबरायांनी लिहिल्या, लय तुकोबारायांनी अभंग झाडाची लिहिली, नामदेवरायांना लिहिली, चोखोबारायांनी लिहिली, नाथबाबांनी लिहिली. झाडाच्या पाण्याच्या ओया लिहिल्या, सगळ्या लिहिल्या. झाड अत्यंत गरजेचं आहे. हो, जुन्यावर आलं पाहिजे. आता ज्या हॉटेलमध्ये एका म्हातारीचा फोटो आहे त्या हॉटेलवर जास्त गाड्या जातात आणि म्हातारी नऊ वर्षापूर्वीच मेलेली, पण इथं चुलीवरल्या भाकरी भेटतात म्हणून मोठ्या खपक्या लोकांच्या गाड्या मधात. अरे तुला देवानं माय दिली, तिला वायलं काढून दिलं ना हॉटेलवरल्या म्हातारीच्या भाकरी खाला, तिच्या पाया पडत जाईन, ती तुला मस्त तयावरली भाकर, हा गौऱ्यावरली भाकर भाजून देईल. या जुन्यावर या, या, लय गरज आहे जुन्याची. हो. कोणी द्यायची गाडगी आम्हाला? गोरोबा काकानं सांगितलं, काकू, ताई, आई, बाई, गरीब माणसं होती, काळजी करू नका, मी संक्रांतीची तयारी करतो तुमच्यासाठी, चिंता करू नका, चिंता करू नका. पूर्वीली आळी सांगतोय, काय विटेवरचा मालक भक्ताची इच्छा पूर्ण करतो. संक्रांत पंधरा दिवसावर आली. गावातला प्रतिष्ठित व्यक्ती सकाळी घरी आला आणि त्या प्रतिष्ठित व्यक्तीने सांगितलं, गोरोबा आहेत का गोरोबा घरी? हे जरा जरा पैसेवाले काका कशाला म्हणतील, ज्याच्याकडे जास्त पैसे झाले की त्याची जीभ लांबत असती, ते जरा एकेरी बोलत असते. तरी यायचा नांगा आता बंद झाला ह्या काळात. दहावीस वर्षापूर्वी लय चलत होतो पैसेवाल्यात. ए रावसाहेब काय रे, ए आणते कडीचं बकेट. रावशा पळालाच कडी घेऊन आणि दोन तीन मुद्या घेऊन नुसता पंक्तीत फिरायला. आता एखाद्या श्रीमंतान मनभर रावश्या ते कडीच्या बकेटात तो गुतू गुतू हानीन. ते म्हणीन तू आम्हाला सांगायला का सोंबळ्या, तू वाकणं तुझ्या कमडीला का येडिंग झाली का, तू वाक जाय ना, तुला नाही का शिर्यात याच्यात कडीत हात घालतायत, पोळ्या वाढतायत नाहीत का तुला? नाही. आता जो वाकन का लोक त्याला मानतात. ए फुगिरायला मानायला कोण नाही रिकामा आता. विढाला विढाला विढाला
विठाला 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 विठाला.
आहेत का गोरोबा घरी? गावातला प्रतिष्ठित श्रीमंत चार दोन श्रीमंत घेऊन आला. गोरोबा काकाचं काळी झालं रे बापरे, संक्रांतीचं घराणं दिसतंय. गोरोबा जी मालक जी म्हणायची माणसं त्या काळात मोठ्या लोकायला, मोठेही तसे वागत होते ना. अहो तिन्ही सांजाच्या वेळेला शेतातून बायका ज्या रस्त्याने येतात का त्या रस्त्यानं मोठाली माणसं बसत नव्हते.
त्याला माहित होतं गोर गरिबाची बाई दिवसभर काम करून ह्या रस्त्यानं आता येती आणि त्या बाईचा पदर पडलेला असेल, थकलेली असेल, भागलेली असेल, डोक्यावर सरपणाचा भारा असेल, टोपला असेल भाकरीचं रिकामं, ती येताना काहीतरी शेतातून घेऊन येत असती आणि आपण कशाला रस्त्यावर बसायचं. ही इज्जत, हा नियम जुन्या काळातली माणसं सांभाळीत होते. म्हणून कधी न जर एखादा श्रीमंत अधिकारी पुढे आला तर त्याच्यामुळे बायका चपला हातात घेत होत्या. आता हे कुठं वाट्यावर तंबाखू चोळीत बसलेले तंबाखेन यायला त्या कौरक भेत्यान. नियम असते, मात्रा असती. या बा लोणचं किती सुंदर हो द्या महेश अंकल, ते एकच फोड खात असते. वाटीभर खाल्ल्यावर सर्दी होईल का नाही? औषधाने खोकला राहतोय, बंदी बाटली पेत असते का? दारू आहे का ती? उठायचाच नाहीच ना पुन्हा. प्रमाण असते, प्रमाण असते. मी नेहमी सांगत असतो, सासऱ्यानी सुनाच्या पुढून जर जाचा, सुनेने सासऱ्याच्या पुढून जाताना पदर पडू द्यायचा नाही, सुनेनं सासऱ्याच्या पुढून जाताना पदर पडू द्यायचा नाही, आणि सून स्वयंपाक करताना सासऱ्यानं चुलीला पाय लावून शेकायचं नाही. तुम्ही याला बी टाळ्याच वाजवायले मारिता तुम्ही बाळ्या. सून स्वयंपाक करीत असताना जर सासरा चुलीला पाय लावून शेकत असेल तर त्या सुनानं धिलपीनच हाणायचा सासरा. जर तिला पाप लागलं तर गिरगावकराच्या बोकांडीवर पाप. विठाला विठाला विठाला.
हला विठ्ठल विठ्ठल.
मार्मिक तात्विक माणसं होती त्या काळातली. या मालक, या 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 या. गोरगरीबाला मदत करीत होती माणसं त्या काळात, म्हणून लोक मालक म्हणत होते. आता बायका मालक म्हणीनच सुंबळ्याला हे बुटाड हरपून याले तर यायला काय मालक म्हणायचं. प्रत्येक गोष्टीत नियम होता. मला कळत नाही जुना काळ, पण जुन्या माणसाच्या परिस्थित्या जर ऐकल्या तर चार चार पाच पाच दिवसाचे बाजरीचे तुकडे मधुकरीतली जुन्या काळातली अध्ययन करणारी कीर्तनकार त्यांच्या बालवयात चार चार पाच पाच दिवसाचे बाजरीचे मधुकरीचे तुकडे भिजून खाल्ले, अशी जुनी लोक सांगतात. दिगंबर बुवा, तुमच्यासारखी जुनी राहिलेली माणसं. आता काळ गोड आलाय, काळ गोड आलाय म्हणून ह्या टपराच्या गाडीत बसलेल्या हलकट अवलादीनं नियम पायाखाली घालायचे नाही. कन्या आंबाड्या घुगऱ्या खाऊन जुन्या लोकांनी नियम सांभाळले संप्रदायाचे. हे नियम चार दोन आता जरा बरा काळ आलाय म्हणून मातीत घालू नकोस नियम. त्याला रावणाला मातीत घालता येते, तो कष्टा पेटवायला काही दिवस लागायचे नाही. विढाला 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 विढाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला.
मला नुसता बॉयलजनचा त्रास व्हायला तर लाज वाटती. बाळ्या वय नाही तू बसायचं, पण त्याला इलाज नाही, तो माझा हातचा विषय नाही. योग असा आला, या या दादा या गोरोबा जी, संक्रांत चौदा दिवसावर आली जी. एखादा पाहुणा रावणा नाही का तुमचा? कोण विचारतोय आपल्याकडे पैसे नसल्यावर? धनवंता लागी सर्व मान्य.
सब पैसे के भाई भाई सब पैसे के भाई भाई,
क्या बात है,
भाई सब पैसे के भाई, भाई सब पैसे के भाई।
सब पैसे के भाई, सब पैसे के
अपना साथी नहीं कोई,
क्या बात है.
अपना साथी नहीं कोई, कोई सब पैसे के भाई भाई सब पैसे के भाई।
अपना साथ नहीं कोई,
साथ नहीं कोई, अपना साथ नहीं कोई,
अपना साथ नहीं कोई, सब
कोई सब
सब पैसे के
पैसे के भाई, भाई सब पैसे के भाई।
भाई, सब पैसे के, सब पैसे के भाई।
सब पैसे के बाई. आपल्या जवळ नसल्यावर कोण विचारतंय? पत्रिका देत नाहीत पाहुणे रमेश बुवा, गरिबी असल्यावर. त्याच्यात पोराला नोकरी लागावा, पुरुषोत्तम बुवा त्याचं बरं व्हा, मुळवाट्या येतात, पैशाला किंमत आहे. गोरोबा काकाची परिस्थिती नाजूक, एक पाहुणा स्वामीजी विचारीनं. एके दिवशी तेरा दिवसावर संक्रांत आली. काकाला माहित होतं, संध्याकाळी बसले एकांतात, डोळे झाकले, तुटलेले हात एकूण एकाला जोडले, देवाला विनंती केली, देवा आतापर्यंत भाकरी या लोकांनी दिल्या तरी ज्वारी दिली, सौभाग्यवती स्त्रीचा आहे वाच वान रे देवा, कोण गाडगे कडीन देवा, अरे यांनी ज्वारी दिल्यामुळं त्राण शिल्लक आहे आणि म्हणून भजन केले रे देवा तुझं, नाही तर कसं भजन करता आलं असतं परमेश्वरा. कोण गाडगे करीन, कोण गाडगे.
सकाळी पूजा आटपली आणि पूजा आटपल्यावर पुजारी बाहेर निघल्याच्या नंतर पंढरपुरातल्या मालकानं मालकिनीला सांगितलं, लक्ष्मी आज हिरवं लुगडं नेस, हिरवं कार लुगडं उग आणि कष्टा घाल. कष्टा घालायला लावला महेश, कष्टा घालायला लावला. लाल जरद गोल कुंकू, हा गोल नाही लावायचं, आडवं लाव. पंढरपुरातल्या मालकानं मालकिनीला सांगितलं, ए लक्ष्मी आडवं कुंकू लाव, आडवं. लाल जरद पटका घातला जगाच्या मालकाने. गुडघ्याच्या खाली ईद भरत धोतर, पाय घोळ नाही, थोडंच नेसलं, गळ्यात तुळशीची माळ. गरुडानं सांगितलं, देवा काय मिळे, तुला बी काम आहे, चल गाढव होय. गरुड म्हणला, देवा मी गाढव, मी गाढव? अरे तू गाढव नाही होणार, फक्त गाढवाचं रूप घे. तुझी मालकीन जर कुंभारीन झाली, मी जर कुंभार झालो तर तुला गाढव व्हावंच लागन ना. झाला कुलाल नारायण, झाला कुलाल नारायण. कुलाल म्हणजे कुंभार. तेर ढोकीला ही स्वारी आली. गावातले चार दोन लोक, अरे बापरे कुंभार दादा आले वाटते. गावातला प्रतिष्ठित माणूस सुटला, कुठले आपण? त्याला का गाव सांगता येत नाही वे. अमक्या अमक्या ठिकाणचे. काय काम आहे? काही नाही, पोटासाठी धंदा पाहिलो. तुमच्या गावातले कुंभार दादा आम्हाला काम करू देतील का? अरे त्यालाच गरज आहे म्हणले तुमची. धरून नेलं. गोरोबा काका जी, हे पाहुणे आलेत तुमचे. बर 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 या. गोरोबा काकान दोन्ही पत्नीला सांगितलं, अगं पाय धुवान त्या वारकऱ्याचे, गळ्यात माळ होती, हो पाय धुतले. पंढरपुरातल्या मालकाने कुंभाराच्या रूपात गोरोबा काकाला विनंती केली, धंदा करू देताल? गोरोबा काकानं ते तुटलेले हात जोडले आणि सांगितलं, दादा तुम्ही जेवढा धंदा करताल त्या धंद्यात फक्त मला दोन बायकायला भाकरी द्या, काय पैसे उरतील ते तुम्ही तुमचे घेऊन जा. त्याला काय पैशाची गरज होती, पण यायला काय माहिती. आई साहेबाला सांगितलं पाणी आण जाय. ते निमित्त मात्र घागर घेऊन पाणी काही शकंदात रांजून भरायचं काय तिथं रिद्धी सिद्धी सगळ्या गोष्टी, देवेन जगाचा मालक आहे. लगेच कुलकुंभार दादाच्या रूपात पंढरपुरातला मालक चिखल तोडवायला. अहो चाक फिरणं शे दोनशे गाडगे तयार होणं संगच. चौथ्या दिवशी आवा
गाडगे घडविता पहा चक्रपाणी,
गाडगे घडविता चक्रपाणी
गाडगे घडविता पहा चक्रपाणी.
गाडगे घडविता पहा चक्रपाणी.
आवा भाजू लागे माय रुक्मिणी, आवा भाजू लागे माय रुक्मिणी. संत मेळा जवळीता हरी झाला दंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग.
तेरगावी आहे भक्तीचा आनंद, तेरगावी आहे भक्तीचा आनंद.
भक्तीचा आनंद, भक्तीचा
गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग.
नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
बा चाली कोणाला म्हणता येते ना? कीर्तनात प्रमाण देणं इतकं सोपं नसते. आणि ज्याला कीर्तनात प्रमाण देता येतं तोच कीर्तनातला भजने असतो. कोणाला राग आला असेल तर माफी मागतो, त्याबद्दल दुमत नाही, कारण फार लोकांना राग येत असतोय. नियम सांगितल्यावर सुद्धा राग येत असतोय. तर नियम काय आमच्या बापाची जहागिरी नाही, हे संप्रदायातले नियम आहेत. प्रमाण वैकुंठवासी नथुराम बाबा केहाळकर म्हणायचे, कीर्तनकार बोलत असताना त्याला बसल असं प्रमाण दिलं की ती कोटीची नोट आहे. हो, नाचे पांडुरंग, जगाचा मालक नाचायचा. काय गाडगे घरडे, आपल्या बायका गाडगे असे हाडसून घेत असतात, आडवं बोट हाणायचं असं टंग टंग वाजलं की गाडग. ते कुंभार लयच भारी होत ना. ते म्हणलं बाई बोट काय हानती, भेताडा हाण ना. स्वपन का काही सत्कर सांगायचे, हान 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 भिताडा हान. ती बाई म्हणली मा का आडमुठ कुंभार आहे गाडगं कुठे भिताडा हान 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 हान, तुला माहीत शपथ आहे, खरेल देशी भिताड ते कसं फुटन काय गाडग्याची माय येली. ह्यो तिथं असल्या गाडगं फुटायला, गाडगं त्याच्याच नावानं फुटतंय, त्याची कृपा संपल्यावर. फिरवीला घट फोडीला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. कधी गाडगं फुटतं माहितीये? पंढरपुरातल्या मालकाची काशीतल्या मालकाची अवकृपा झाली ज्याच्यावरली, त्याच्या नावानं गाडगं फुटते. कधी कसं फुटल गाडगं? हान भितडाव. बायका म्हणले मा का गाडगे तू, अहो हातातून पडलं तर फुटन, भितडाव हाणलं तर फुटन. मग हे टार्गेट झाले कुंभार दादा. गावातले लोक म्हणले अरे जरा आगाव दिसतोय कुंभार, त्याचं गाड हबी लोळणन.
आता गरुड गाढव होत वय, तात्पुरत कसं लोळण? भगवंतान सांगितलं गरुडा लोळ बाबा, हे लोक येड्यात काढायलेत आपल्याला, लोळणं लोळणं तू लोळणं रे गरुडा लोळ. ते म्हणला काय देवा कसा मातोड्यात लोळू, अरे मयासाठी लोळ बापा. नाही देवा कसं तुमच्यासाठी, गोरोबा काकासाठी लोळ, त्या काकासाठी मी चिखल तुडवायलो, तुला लोळायला काय होते? गरुड खाली लोळले. एक जण म्हणला ते भूकच न गाढवण, कसं भुकन दे गरुडेन ते भुकन कसं ते? भगवान म्हणले गरुडा काकासाठी भूक बाबा, भूक काकासाठी भूक. काय होते तू ह्या सगळे गाढवाचे गुण दिसावं या गाढवायला असं वाटतंय. हो, कारण ज्याच्या त्याच्या भावकीत भावकीला राह वाटतं ना. मग एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याला दुर्गुण पाहायची काय लायकी, गाढ होत असते नाही सुमळे, काय हरकत नाही म्हणले लोळ. संक्रांत झाली, काय बायका खुश काशीराम बुवा, आबा बाबा काय बायका खुश. एक बाई म्हणली तीनदा रई लागली तरी गाडगं फुटलंच नाही, खरेल दिवशी रई लागली ती गोबा शंकर बुवा तरी गाडगं फुटलं. कसं फुटन ते? त्याच्या जगाच्या मालकाचं अस्तित्व आहे, कसं फुटन ते गाडगं? संक्रांत झाली म्हणजे ते हिवाळा संपला आणि पुढे पाडव्याच्या आसपास ज्वारीची खळी सुरू झाली. मला वाटते पेंढ्या असतात ना ज्वारीच्या, पाच पेंढ्या, पाचुंदा पाचुंदा म्हणजे पाचच पेंढ्या ना, पाच पेंढ्याचा एक पाचुंदा. हो, माथ्यावर लेण्याची खपक्या कणसाच्या आहे का नाही, बारकी आळाशी कशाला नेते?